पंढरीनाथ भगवान की जय. मी एक महादेवाचं भजन म्हणणार आहे. आज सोमवार आहे. ऐका, तुम्हाला कसं वाटते काय नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर भस्माचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर भस्माचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. शिंगणापुराला बाई मी जाते, दही दूध घेऊनी अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते 16 सोमवार. हर हर महादेव. नमस्कार. नक्की ऐका माझं भजन, तुम्हाला कसं वाटलं काय नाही मला कमेंट नक्की करा जरूर.